त्यावेळेला वेस्टर्न मूवीज आणि ऐतिहासिक सीरियल असायच्या, रामायण, महाभारत, त्यात घातलेले जिरे टोप आणि हे खूप मला आवडायचे. तर शाळेतले माझे मित्र मला चिडवायचे की "ए, टोपी घालून काय तो टोपीवाला" असं. सुरुवातीला त्याच वेळी माझे आई-वडील USला गेलेले, त्यांनी काऊबॉय कॅप आणली. ती माझी पहिली कॅप. म्हणजे कुठलंही collection करताना पेशन्सची गरज असते. टोप्यांव्यतिरिक्त माझ्याकडे 800 तऱ्हेचे आडकीचे पण आहेत. ते प्रामुख्याने साऊथ ईस्ट एशियामधून आहेत. पण ह्यासाठी मला गेली 20 वर्ष लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये माझं नाव आहे. गिनीजवाल्यांचं पण लेटर आलं की तुमचं नाव वेटिंग लिस्टला आहे.
नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आता तुम्ही म्हणाल हा काय आगळा वेगळा अवतार आहे, कारण आजची आपली गोष्टच थोडी वेगळी आहे. आज आपण जिथे आलो आहोत तिथे अशाच आगळ्या वेगळ्या आणि भन्नाट टोप्यांचं collection आहे. कल्याण येथे राहणारे अनंत जोशी यांच्याकडे या भन्नाट टोप्यांचं collection आहे. गेली 35 वर्ष ते आपला हा छंद जोपासत आहेत. देशभरातील विविध संस्कृतीत ओळख असलेल्या ह्या टोप्यांचं collection त्यांच्याकडे आहे. युद्धकालीन शिरस्त्राण, जिरेटोप, पोलीस टोप्या अशा बऱ्याच वेगवेगळ्या टोप्यांचं collection इथे आहे. फक्त टोप्याच नव्हे तर आणखी दुर्मिळ वस्तूही तुम्हाला या संग्रहालयात पाहायला मिळतील. नेमक्या त्या काय आहेत आणि त्यांचा हा सगळा प्रवास आज आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव अनंत नारायण जोशी. गेली 35 वर्षापासून मी हे collection करतोय. जवळजवळ 3500च्या वरती माझ्याकडे कॅप, पगड्या, हेल्मेट, जिरेटोप अशा निरनिराळ्या गोष्टी आहेत. येस, लहानपणापासून आहे. लहानपणी ॲक्च्युली मी खूप आजारी होतो. 3 वर्ष झोपूनच होतो. मला जॉन्डिस झालेला आणि त्यावेळेला वेस्टर्न मूवीज आणि ऐतिहासिक सीरियल असायच्या, रामायण, महाभारत, त्यात घातलेले जिरे टोप आणि हे खूप मला आवडायचे. आणि शाळेत जाताना पण मी कॅप घालूनच जायचो. म्हणजे कायम कॅप असायची डोक्यावरती. तर शाळेतले माझे मित्र मला चिडवायचे की "ए, टोपी घालून काय तो टोपीवाला" असं. तर मी खूप चिडायचो आणि घरी यायचो, आई वडिलांशी बोलायचो. त्याच वेळेला आमच्या इकडे एक ओक म्हणून राहायचे, त्यांचं कॉईनचं collection आहे. त्यांनी मला सांगितलं की का नाही तू टोप्यांचं collection कर म्हणून.
मग तेव्हापासून चालू केलं. सुरुवातीला त्याच वेळी माझे आई-वडील USला गेलेले. त्यांनी काऊबॉय कॅप आणली. ती माझी पहिली कॅप. मी याला कॅटेगरी केलेत. एक ऐतिहासिक केले आहे, एक ऐतिहासिक जिरेटोप केले. जिरेटोप म्हणजे हेल्मेट. नंतर ऐतिहासिक पगड्या, केन कॅप, मिनिएचर कॅप. म्हणजे मला फिरायची खूप आवड आहे. त्यामुळे ती त्या त्या एरियात जाऊन तिकडे जुना बाजार, चोर बाजार किंवा अँटिक शॉप इकडे जाऊन त्याच्यात म्हणजे आधी मी त्याच्यावरती अभ्यास केला की कुठली कॅप कुठे मिळते, त्या किती प्राईज असेल. आणि मग मी असं अँटिक शॉप आणि जुना बाजार, चोर बाजार असं केलं. ते खूप फिरायला लागलं आणि बोलायला लागलं. म्हणजे खूप जणांनी नाही पण म्हणलं आहे मला. काहींनी खूप जास्त प्राईज सांगितली. ह्यात पेशन्स ना खूप लागतो. म्हणजे कुठलंही collection करताना पेशन्सची गरज असते, की एखादी टोपी किंवा काही आवडलं आणि ते आपल्या बजेटमध्ये नसेल तर सोडून द्यायचं, पुढे जायचं. तशा खूप आठवणी आहेत. एक आत्ता म्हणजे झाली त्याला 10 वर्ष. मी नेपाळला गेलेलो. तिकडे मी एक कॅप पर्चेस केली आणि मग प्लेन सुटायच्या आधी 10 मिनिटं खरेदी केली आणि माझं सामान-बिमान सगळं बोर्ड झालेलं आणि मी ती कॅप एअर होस्टेसला म्हणजे तिकडे पहिले लॉकर असायचे प्लेनमध्ये. त्या लॉकरमध्ये ठेवण्यासाठी मी रीतसर पैसे भरून पावती घेतली आणि मी मुंबईला उतरलो. तेव्हा मी विचारलं, माझी पावती दाखवली त्यांना, तर ती काही मिळेना. तर 1 तास मी प्लेन थांबवून ठेवलेलं. माझं सामान नाही मिळालं तर चालेल, फक्त माझी टोपी पाहिजे. जॅक्सन एअरलाईन नव्हतं, मग त्यांनी माफी मागितली आणि शोधून दिली. त्याला ऑइलिंग करायला लागतं, त्याला फंगस येतात नाही का कापडाच्या टोप्यांना, ते साफ करायला लागतात. त्यासाठी डांबराच्या गोळ्या आणि जिलेटिनच्या त्याच्या पाउचेस ते ठेवायला लागतात. आणि रोज 1 तास मी याला देतो सकाळी. म्हणजे रोज 1 तास हेच काम. माझा म्हणजे रिसर्च अजून चालू आहे. माझे 3 रिसर्च पेपर पब्लिश झालेत. यावरती अँशियंट म्हणजे मोहेंजोदडोच्या आधीपासून टोप्या घालायचे, ह्याच्यावरती मी रिसर्च करतोय.
मग त्याच्या मूर्त्या सापडलेत, त्यांच्या त्यांच्या डोक्यांवरती टोप्या आढळले. तर ते एक ॲड ऑन होत गेलं. मी टोप्या बघायला जायचो तेव्हा इतर गोष्टी पण लोक मला दाखवायचे, ये ले लो, ये हम ये प्राइस में करके देंगे, असंच करत होत. व्यतिरिक्त माझ्याकडे 800 तऱ्हेचे आडकित्ते पण आहेत. ते प्रामुख्याने साऊथ ईस्ट एशियामधून आहेत. इंडोनेशिया, श्रीलंका, जपान इथून आहेत. तसंच कर्नाटकी आहेत. त्यात वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आहेत. काहींना घुंगरं आहेत, काहींना हत्यारं पण आहेत. त्यापैकी हा एक आहे. हा एक आडकित्ता आहे. डॅगर होतो, सुपारी कापली जाते. हा पेशवेकालीन आहे. पेशवेकालीन बायका अशा हत्यारं ठेवायचे. म्हणजे आता शूटिंगवाले खूप जण येतात, ते विचारतात की आम्ही अशा अशा मूवी करतोय, त्याला द्याल का तुम्ही भाड्याने किंवा असं. तसं अँटिकमध्ये खूप गोष्टी आहेत, म्हणजे स्काय is a limit. तर मग ते पैसे पण खूप लागले असते आणि खूप त्याच्यावरती हे झालं असतं. आणि ते खूप खुश आहेत. आणि म्हणजे जे जे अँटिक डीलर आहेत ते आता मलाच फोन करून विचारतात की इसका कॉस्ट क्या रहेगा, क्या दे सकते हो आप, मेरे पास ऐसा आया है. तशा खूप टोप्या आहेत घ्यायचे. पर्टिक्युलरली पोलीस कॅप मी जमा करतोय, त्यासाठी परमिशन वगैरे खूप लागते. त्या जगभरातल्या police cap, army cap, navy cap घ्यायचे आहेत. त्यासाठी मी चालू केलं आहे पत्रव्यवहार. म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट करायला लागतो पत्र देऊन की असं असं मी हे करतो आहे. येस, मी डेक्कन कॉलेजमधून तसंच प्रिन्स ऑफ वेल्स राजा छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय त्यांची लायब्ररी आहे. तर याचा अभ्यास मी Deccan college Poona, Prince of Wales museum Mumbai यांची मोठमोठ्या लायब्ररी आहेत त्यांच्यातून रेफरन्स घेऊन केला आहे. इकडे नाही, पण माझे एक्झिबिशन होतात तिकडे जरूर आलेत. प्रशांत दामले आलेत, मोहन जोशी आलेत, अजित पवार आलेत, नंतर भरपूर लोक आलेत, आता नावं आठवत नाही आहेत. अजून एक विशेष सांगायचं म्हणजे माझे 2014-15 साली प्रिन्स ऑफ वेल्स म्हणजे राजा छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयामध्ये एक्झिबिशन झाले होते. त्याला मिसेस मेहता आणि मिसेस गोदरेज आल्या होत्या. त्यांच्या हस्ते एक बुकलेट कॅटलॉग पब्लिश करण्यात आला. आणि मला सांगायला आनंद वाटतो की माझ्या काही टोप्या प्रिन्स ऑफ वेल्स म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालयामध्ये ठेवल्या आहेत. पण ह्यासाठी मला गेली 20 वर्ष लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये माझं नाव आहे. गिनीजवाल्यांचं पण लेटर आलं की तुमचं नाव वेटिंग लिस्टला आहे. त्यांची ॲक्च्युली 2च पेजेस असतात, त्यात 10,000च्या वरती वर्षाला एंट्री देतात. तर आधीच्या एंट्री आणि नवीन एंट्री त्यांना मॅच करायच्या असतात, त्यामुळे तुमचं नाव वेटिंग लिस्टला आहे म्हणून त्यांचं दरवर्षी लेटर येतं. माझी बायको आणि माझा मुलगा खूपच मदत करतात मला. आणि एक अशीच गंमत म्हणून सांगतो, जेव्हा माझं लग्न ठरलं, पाहायला आले मला, पाहायला म्हणजे भेटायला आले मुलीकडले, तर मी इकडे घेऊन आलो आणि त्यांनी सांगितलं ही माझी पहिली बायको. पहिले म्हणजे जे कलेक्ट करतात त्याचा अभ्यास करायला पाहिजे त्या लोकांनी, की कुठली काय, म्हणजे एखादा दगड घेतला तरी दगडाचं पण collection होऊ शकतं. दगड घेतला तर त्याची माहिती गोळा करा, तो कुठून आला, त्याचा किती वर्ष जुना आहे, पहिले माहिती करा. मेन म्हणजे पहिले शिक्षण पूर्ण करा आणि मग कमवायला लागल्यानंतर हे करा.
छंद फक्त जोपासायचा नसतो तर तो जगायचाही असतो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अनंत जोशी यांचं हे संग्रहालय आहे. आजचा हा आपला एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.